अखेर अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनवाढीचा प्रश्न हिवाळी अधिवेशन नागपूरमध्ये गाजला. आंदोलनाचा मोठा प्रभाव. सकारात्मक चर्चा, तोडगा निघणार का? नेमकं काय म्हणाल्या आदिती तटकरे, पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. सरकारच्या अपूर्ण आश्वासनानंतर संताप, मानधनवाढीसाठी अंगणवाडी सेविका रस्त्यावर, तीव्र आंदोलनाची गर्जना. सरकारने अंगणवाडी सेविकांना 15,000 आणि मदतनीसांना 8,500 रुपये मानधन देण्याची घोषणा केली होती. प्रत्यक्षात मात्र 13,000 व मदतनीसांना 7,500 रुपये मानधन दिले आहे. ही फसवणूक असून मानधनात वाढ न झाल्यास तीव्र आंदोलन करू, असा इशारा देखील अंगणवाडी कर्मचारी आणि सेविकांनी आज दिला आहे. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी संघटना आयटक संलग्न यांच्या नेतृत्वाखाली आज महावीर उद्यान येथून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर त्यांनी निदर्शने करून मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना दिले. महावीर उद्यानातून कर्मचारी आणि सेविका मोर्चाने जिल्हाधिकारी कार्यालयावर आल्या. संतप्त झालेल्या सेविकांनी सरकारविरोधात घोषणा दिल्या. त्यानंतर त्यांनी राज्य सरकारच्या विरोधात निदर्शने देखील केली. यावेळी सतीशचंद्र कांबळे म्हणाले, अंगणवाडी कर्मचारी अनेक वर्ष न्यायासाठी लढत आहेत. न्यायालयीन आदेश, किमान वेतन कायदा आणि मानवी हक्काचा शासनाने भंग केला आहे. महिला रस्त्यावर उतरतात म्हणजे क्रांतीच जन्माला येते, हे सरकारने विसरू नये. हजारो मोर्चे, अनेक वेळा निवेदने, सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्टाचे निकाल होऊनही सरकार आम्हाला फक्त वाटाण्याच्या अक्षदा लावत आहे. हे अन्यायकारक आहे. तरीही आम्ही न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच ठेवू, संघटनेच्या सचिव शुभांगी पाटील म्हणाल्या. शासनाने जाहीर केलेले मानधन आणि प्रत्यक्षात दिलेले मानधन यात तफावत आहे. ही आमची फसवणूक आहे. आम्ही याविरोधात तीव्र आंदोलन करणार आहोत. निवासी उपजिल्हाधिकारी गजानन गुरव यांनी दिलेले निवेदनही स्वीकारले. यावेळी अकीब पठाण, वर्षा लवटे, रेखा पाटील, अर्चना कांबळे, प्रतिभा कांबळे, सुवर्णा पाटील, सुनंदा काटकर, विद्या प्रवावळे, वैशाली चव्हाण, शोभा दुबळे, कांचन मगदूम, उषा मगदूम, सिंधू नाळे, दिशा गुरव, गीता सगट, वंदना साळुंखे, भारती चव्हाण, आनंदी कांबळे आदी उपस्थित होते.